मित्रांनो नमस्कार. महाधुरळा महाब्रेकिंग न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. गेले अनेक दिवस आपण रोज एक ब्रेकिंग न्यूज बघतोय, आपल्याकडून त्याला अतिशय चांगला प्रतिसाद मिळत आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात, विशेषतः पश्चिम महाराष्ट्रात रोज काही ना काही राजकीय हालचाली होत आहेत. यामुळं ब्रेकिंग न्यूजचा सपाटा आपला सुरू आहे. आज आपण विधान परिषदेच्या राज्यपाल नियुक्त बारा सदस्यांची नियुक्ती होणार का या विषयावर चर्चा करूया, कारण गेले पाच वर्षे या संदर्भात नुसती चर्चा सुरू आहे. महाविकास आघाडी सरकार असताना त्यांनी नावं दिली, पण ती नावं तत्कालीन राज्यपालांना मान्य करायची नव्हती, त्यामुळे अनेक कारणं काढून ती नावं फेटाळण्यात आली, वेळ काढण्यात आला. आता महायुतीचं सरकार आलंय, सरकार येऊन आता त्यांची मुदत संपत आली, तरीही अजूनही बारा सदस्यांच्या नियुक्तीचा घोळ काही संपलेला नाही. तो आता पुन्हा नव्याने चर्चेत आलेला आहे. यामुळं आता या बारा सदस्यांची नियुक्ती होणार का याची चर्चा आता वेगावली आहे, कारण मंत्रिमंडळाचा विस्तार नाही, महामंडळावर नियुक्ती नाही, विशेष कार्यकारी अधिकारी सारखी जी काय किरकोळ पदं आहेत त्याचीही अनेक ठिकाणी वाटप झालेलं नाही. शिवाय अशासकीय मंडळं आहेत, महामंडळाच्या सदस्यांची नियुक्ती आहे, असे काहीच न झाल्यामुळे एक कार्यकर्त्यामध्ये प्रचंड नाराजी आहे. ज्यांना संधी मिळाली नाही अशा नेत्यामध्ये एक अस्वस्थता आहे की ही लवकरात लवकर संधी द्या. पण आता निवडणुका केवळ दोन महिन्यावर आलेल्या आहेत, त्यामुळे आता या महामंडळांची किंवा बारा आमदारांची नियुक्ती होणार का हा मोठा प्रश्न आहे. तरीही लोकसभा निवडणुकीत जो फटका बसला अशा काही ठिकाणी एखाद्याला संधी दिली आणि विधानसभेला फायदा होत असेल तर तिथं या बारा आमदारांची नियुक्ती होण्याची शक्यता आहे. असे काही मतदारसंघ आता चाचपणी सुरू आहे. ही नियुक्ती झालीच तर भाजपच्या वतीनं सहा, शिवसेना शिंदे गटाचे तीन आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे तीन असे बारा आमदार नियुक्त केले जातील. पश्चिम महाराष्ट्रात काही नावांची चर्चा गेल्या अनेक वर्षा महिन्यापासून सुरू आहे. त्यामध्ये इचलकरंजीचे माजी आमदार सुरेश हाळवणकर यांचं नाव अग्रभागी आहे. याशिवाय देवस्थान समितीचे माजी अध्यक्ष महेश जाधव, शिवाय राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर ही कोल्हापूर जिल्ह्यातील तीन नावं अनेक दिवस चर्चेत आहेत. त्यांचा असा दा दावा आहे की आमची नावं ही राज्य पातळीवर जे काय समिती आहे किंवा राज्य पातळीवरचे जे नेते आहेत त्यांच्यापर्यंत पोचलेले आहे. आमच्या तिघापैकी एकालाही एकाला निश्चित संधी मिळेल. सांगली जिल्ह्यातून हे जनसुराज्य पक्षाचे प्रदेश युवा प्रदेश अध्यक्ष समित कदम यांचं नाव या यादीमध्ये आहे. सोलापूर जिल्ह्यात प्रशांत परिचारक यांचं नाव आहे, कारण त्यांना पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून भाजप उमेदवारी देऊ शकणार नाही, कारण तिथं समाधान आवताडे आमदार आहेत, त्यांना डावलून यांना उमेदवारी देता येणार नाही. पण परिचारक यांची पावलं आता शरद पवार गटाकडं जात असल्यामुळं त्यांना आता ही संधी मिळणार का हा मोठा प्रश्न आहे. सातारा जिल्ह्यात ही दोन नावं चर्चेत आहेत, त्यामध्ये मदन भोसले यांचं नाव अग्रभागी आहे, कारण मकरंद पाटील हे राष्ट्रवादीचे आमदार आहेत, त्यांच्या विरोधात त्यांना उमेदवारी भाजप देऊ शकत नाही, त्यामुळे मदन भोसलेंचं नाव तिथं चर्चेत आहे. याशिवाय भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांचंही नाव तिथं चर्चेत आहे. म्हणजे कोल्हापूर, सांगली, सातारा आणि सोलापूर या चारही जिल्ह्यात एक दहा नावं चर्चेत आहेत की त्यातल्या एखाद्या किंवा दोघांना संधी मिळण्याची शक्यता आहे. पण मुळात ज्या पद्धतीनं सरकारचा कारभार सुरू आहे ते पाहता या नियुक्ती होणार का, कारण बारा लोकांना खुश करण्यासाठी शंभर लोकांना नाराज करण्याची भूमिका आत्ता हे सरकार स्वीकारणार का हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळंच या बारा आमदारांच्या नियुक्तीचा जो काय खेळखंडोबा आहे तो सुरू आहे, कारण आज करूया उद्या करूया असं करत दिवस ढकलायचं सध्या काम सुरू आहे. जसं मंत्रिमंडळ विस्तार पुढं पुढं ढकलण्याचं काम सुरू आहे, तसंच बारा आमदार नियुक्तीचं कामही असंच ढकलाढकली सुरू आहे. यामुळं आता दोन महिन्यात आचारसंहिता लागेल, नोव्हेंबरमध्ये विधानसभा निवडणूक होईल. या पार्श्वभूमीवर आता या बारा आमदारांची नियुक्ती होणार का हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. बारा जणांना खुश करण्यासाठी अनेकांची नाराजी हे सरकार ओढवून घेणार का हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळं बारा जणांचं नशीब असेल तर या महिन्यात त्यांना आमदारकी मिळेल, पण ही शक्यता फार कमी वाटत आहे, कारण मंत्रिमंडळ विस्तार जसा रखडलाय तसाच ह्या बारा आमदारांची नियुक्ती रखडलेली आहे. ती मुद्दाम पेंडिंग ठेवण्यात येत आहे, कारण नाराजी नको म्हणून. या सगळ्या पार्श्वभूमीवर बारा आमदारांचा प्रश्न हा विधानसभा निवडणुकीपर्यंत होण्याची चिन्ह फार कमी आहेत. तरीही सरकारला वाटलं की काही लोकांना संधी द्यावी, कारण ही संधी पुढील सहा वर्षासाठी असल्यामुळं विधान परिषदेत आपली ताकद दिसण्यासाठी सरकार हे पाऊल उचलण्याची चिन्ह आहेत. असं झालं तर साधारणतः या पंधराव्या दिवसात या नियुक्त्या होतील. पण सध्याचा राजकीय एकूण अभ्यास बघता या नियुक्त्या होण्याची चिन्ह तशी फार कमी आहेत. आपल्याला अशाच जर महा ब्रेकिंग न्यूज हव्या असतील तर महाधुरळा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.